मित्रांनो, आज फायनली ट्रॅक्टर चालू झालेला आहे. तूर पेरायला घेतलेला आहे आमचे घर घरची तूर. बघा, तूर पेरणं चालू आहे. आज फायनली भात कापणी झाली. सगळेजण आहेत, घरचा परिवार. इकडे छोटे छोटे आहेत हमारे बिटवे. बघा तुम्ही, हा बघा कामगार. अनु, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर ना. खूप काम करतो. एक तिकडे आहे. तूर पेरणी चालू आहे मित्रांनो. इंस्टा फॅमिली विक्रमगडकर. हा आमचा अभिषेक. अभि, हाय कर, हाय कर. हा बघा अभि. अभि, तुझं नाव सांग. डबी पळवतो. आणि मोठे बाबा आहेत हातात.
हो, सांग. हो, आमचे बाबा, हो, आमचे बाबा.
आणि हा माझा फादर. बघा कुठं भेटले विक्रमगड मध्ये तर नक्कीच आवाज द्या. हा आमचा रुपेश शेठ होमगार्ड पैलवान झालेला आहे आताच मुंबई कारागृह दल. आणि तिकडे एक ब्रदर आहे माझा. तूर पेरणी चालू आहे. ही गरवी तूर तूर बघा. आणि तिकडे आई वगैरे गेलेले आहेत, आता येतील थोड्या वेळाने. तर आता फायनली पाणी पोहोचलेलं आहे आमच्या इथं. आणि आमच्या वहिनी मॅडम पाणी घेऊन आलेल्या आहेत. आणि हा त्याचा धनी रुपेश गोविंद उर्फ चाललाय आता त्या, टाटा बाय बाय. आणि छोट्या तिचा मुलगा लय कंदाखोर आहे. हाय हाय कर, हाय कर, हाय कर. सांग गाईज, तुम्ही पण या इकडे, बोल ना. आणि एक हा बडावाला हा आर्मी बनायचा आहे. अभिषेक मला मारतो. अभि, हाय कर शेतात.